उद्धव ठाकरे विनोद तावडे यांच्यावर कडाडले, पैसे वाटप केल्या प्रकरणात म्हणाले या खोकासुरांची आणि भ्रष्टासुराची राजवट संपू देत. विरारमध्ये झालेल्या ड्राम्याने लोकशाहीची लक्तरं वेशीवर टांगल्याची प्रतिक्रिया विरोधकांनी दिली आहे. विरार पूर्वेकडील मलवेलपाडा येथील विवांता हॉटेलमध्ये भाजपचे सरचिटणीस विनोद तावडे हे पैसे वाटप करत असल्याचा आरोप बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केला. कार्यकर्त्यांना तावडे यांना जवळपास चार तास घेराव घातला आणि या हाय व्होल्टेज ड्राम्यामुळे सर्वजण अवाक झाले आहेत. प्रत्येक पक्षातून या घटनेवर तीव्र प्रतिक्रिया येत आहेत. तर तुळजापूर येथे आले असताना उद्धव ठाकरे यांनी त्यांचा खरपूस समाचार घेतला. ते विनोद तावडे यांच्यावर कडाडले. तुळजाभवानीच्या दर्शनाला येताना माझी बॅग तपासण्यात आली. बॅगेमध्ये तर काही सापडलं नाही. विनोद तावडे यांच्या बॅगेत पैसे सापडले. तर काल अनिल देशमुख यांच्यावर सुद्धा जो हल्ला झाला ते तपासण्याचं काम कोणाचं होतं असा सवाल त्यांनी केला. त्यामुळेच मी आई तुळजाभवानीला साकडं घातलं आहे की ही सगळी भ्रष्ट आणि दहशतवादीची राजवट लवकर हटव असंही ते म्हणाले आहेत. राज्यातील खोकासुरांची आणि भ्रष्टाचाराची राजवट संपून महाराष्ट्राच्या संस्कृतीला साजेशी अशी राजवट येऊ दे असं आपण आई तुळजाभवानीला साकडं घातलं आहे. आई आमच्या पाठीशी आहे असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
साहजिकच आहे, महाराष्ट्रामधली खोकासुरांची आणि भ्रष्टासुरांची राजवट संपवून महाराष्ट्राला संस्कृती, महाराष्ट्राच्या संस्कृतीला साजेल अशी राजवट येऊ दे हेच मी साकडं घातलंय. आणि मला खात्री आहे की आई तुळजाभवानी ही पूर्ण आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. बाकी आणखीन काय मागणार मी?
साहेब, आता आता विनोद तावडे जे आहेत पैसे वाटताना सापडलेले आहेत आणि भव्य आरोप केलाय.
ठीक आहे,
संजय राऊत साहेबांनी पण ट्विट केलंय, भाजपचा खेळ खल्लास म्हणून.
ऐका, असं आहे की आत्ता तुळजाभवानीच्या दर्शनाला येताना देखील माझी बॅग तपासली गेली.
एवढे लोक ताटकळे.
जरा थांब, एक तर करा. तुळजाभवानीच्या दर्शनाला येताना देखील माझी बॅग तपासली गेली, तर बॅगेमध्ये तर काय सापडलं नाही. विनोद तावडेंच्या बॅगेत पैसे सापडले आता तुमच्याकडनं कळलं. तसंच काल अनिल देशमुखांवरती जो हल्ला झाला, हे दगड तपासण्याचं काम कोणी करायचं होतं? म्हणूनच मी आई तुळजाभवानीला साकडं घातलंय की ही सगळी भ्रष्ट आणि दहशतवादी राजवट एकदा या राज्यातून खतम करून टाक.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.